रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला आज महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस हे ज्याला 2014 साली ज्याला मुख्यमंत्री झाले, त्या कालखंडात त्यांनी रचलेले सर्व कार्य, ज्याच्यामध्ये समृद्धी महामार्ग हा त्यांचाच भाग आहे. मागेल त्याला तलाव, शेततलाव, अटल सेतू, मुंबईचा सागरी मार्ग, मेट्रो अशा विविध योजना त्यांनी काढल्या आणि ह्या जी लाडकी बहिणा ही योजना आहे, या योजनेमध्ये त्यांचा फार मोठा सहभाग आहे. आज महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहर जिल्ह्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या वतीनं लाडक्या बहिणींना सन्मानानं बोलवून त्यांचा आदर करून विविध ठिकाणी त्यांच्या लाडक्या भावाला राखी बांधण्याचा कार्यक्रम प्रत्येक शहरात झाला. आज नवी मुंबईमध्ये आज हजारो भगिनींनी येऊन या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. गेली 25 वर्ष आणि ही जो ओसाड झालेली 5 वर्ष सातत्यानं मी आणि माझे सहकारी या शहरातील सगळ्या भगिनींची आम्ही काळजी तर घेतच आहोत. भविष्यकाळामध्ये ही बांधिलकी कायम राहणार आहे. या शहरातल्या शिक्षणाच्या, आरोग्याच्या, पाणी पुरवठा, स्वच्छता, क्रीडा, सांस्कृतिक, वाहतूक या सर्व बाबतीमध्ये माझी मतं मी वेळोवेळी मांडलेली आहेत आणि ती आमची बांधिलकी, आम्ही कोणावर उपकार करत नाही. ही बांधिलकीच्या भावनेतून हे करण्याचं ठरवलेलं आहे. भविष्यकाळामध्ये देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली या राज्याचा विकास निश्चितपणे होईल असा दृढ विश्वास आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी केलेला आहे. आज महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यात आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या तालुक्यात, शहरात देवाभाऊ या संज्ञेखाली देवेंद्र फडणवीसांना आज रक्षाबंधनामध्ये सगळ्या भगिनींनी अडकवलेलं आहे आणि त्या भगिनींचं रक्षण करणं राज्यस्तरावर जसं त्यांचं काम आहे तसं या शहर स्तरावर आम्ही कटिबद्ध आहोत आणि तशा प्रकारचा विश्वास त्या ठिकाणी दिलेला आहे. तो विश्वास सार्थ करू. नमस्ते.
दादा, नवी मुंबईत आहे की कुठेतरी सत्ता टिकावी?
नाही, सत्ता टिकणारच आहे. भगिनी आज आल्यात त्या फक्त म्हणजे राखी बांधायला, म्हणजे त्यांना माहित आहे दादा आपल्या बरोबर ताकदीनं पाठीशी आहे. परंतु आज आनंदाचा क्षण आहे. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये या राखी बांधण्याकरता सगळ्या आल्या होत्या. मी तर म्हणजे कृतकृत्य झालो. त्याच्यातल्या काही म्हणजे महिला वर्ग होत्या त्यांना भाऊ नाहीत, काही महिला थोड्याशा दिव्यांग होत्या. मी त्यांना सांगितलं, तुम्ही चिंता करू नका, तुमचा भाऊ असेल नसेल, हा गणेश नाईक तुमचा भाऊ आहे, विश्वासाने तुम्ही आमच्याकडे या, तुमच्या डोळ्यात अश्रू येऊ देणार नाही याची पक्की खात्री.
दादा, नेहमी म्हटलं जातं नारी शक्ती, पण आज बहिणींची शक्ती पाहायला मिळाली.
नाही, नारी शक्ती तर अगाधच आहे, परंतु नारीमध्ये जे बहिणीचं रूप असतं ते सर्वांग सुंदर असतं, ते प्रतिभा निश्चितपणे निर्माण करतं, प्रेम निर्माण करतं, आपुलकी निर्माण करतं आणि भावाला मनापासून शुभेच्छा देतं, आशीर्वाद देते. मोठी बहिणीचा आशीर्वाद देते, लहान बहिणीचा शुभेच्छा देते आणि त्या शुभेच्छा आज मी इतक्या मोठ्या प्रमाणावर घेतलेल्या आहे. किती मोठ्या प्रमाणात, याला काय म्हणजे तोड नाही आहे, या प्रेमाला काही तोड नाही. नमस्ते.
दादा, हिंदीमध्ये शॉर्ट.